मी कालचंच उदाहरण सांगतो. परवा आम्ही गेलो इथं कोणतं लिंबो लिंबोना का लिंबोना गावात, तिथे मला उगाच काहीतरी आगाऊपणा करायला लोकांना आवडतं ना, त्यांनी एकाने कोणतरी प्रश्न विचारला बसल्या बसल्या मला की समीर भाऊ तुम्ही आधी यायला पाहिजे होतं.
लिंबोना. हो,
कुठतरी गावात आहे, थोडं आठवत नाही आता कोणत्या गावात.
नाही नाही, आपल्या आपल्याच गावात यश माणूस पाठी मागून लागते नाही.
सावरगाव ते.
मग मी लगेच विचारलं मुद्दा, आता हे बघा येडा नाहीये बरं, जरी मी नवीन असलो राजकारणात तरी दुनिया पाहिलेली आहे, उद्योग क्षेत्र पाहिलेलं आहे.
हो ना, हो ना.
तर मी लगेच प्रश्न विचारला, बंडू जाधव दहा वर्ष झाले खासदार आहे, किद्दा आला गावात? काय उत्तर दिलं त्यांनी भाऊ?
एकदा नाही आला.
म्हणलं साला दहा वर्ष झाले खासदार तुमच्या गावात येऊन तुम्ही माझ्याच मागे कशामुळे लागले? अजीब लोक आहेत यार, उगाच काहीतरी बोलायचं बिनकामाचं,
होतंय. असते काही काही लोक नाद असते.
बरोबर आहे की नाही? मग आपल्याला समजून घेतलं पाहिजे की बंडू सारखे लोक फसवतात आपल्याला, की तुम्ही असं बोला, कोणी नेते फसवतात की तुम्ही असं बोला, हेच बोलत राहा म्हणजे नवीन लोक येणारच नाहीत, मग आपलं आपलं आपण चालू देऊ जे काय चालू आहे ते. आणि ह्याच्यामुळे तुम्ही पोरांनी कोणीच फसणार नाही, हे वेगळा विषय. पण माझी सगळ्यांना पण विनंती की आपण आता आपलं परभणीचं झालेलं नुकसान समजून घ्या.